आज भरपूर सलाद करायचं ठरवलं आहे. भरपूर सलाद आणि भाजी भाकरी असा बेत केला आहे आज. तर बटाटे सोलून घेते आणि त्याचे उभे काप केले. फरसबी घेतली. फरसबीचे दोन्ही टोक तोडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि बीट पण सोलून घेते आणि उभे काप करून घेतले. आता हे तिन्ही चाळणीमध्ये वाफवायला ठेवत आहे. पातेल्यात पाणी घातलं आणि या शेवग्याच्या शेंगा काप करून घेतले. आणि पातेल्यात शेवग्याच्या शेंगा टाकल्या आहेत आधी. आणि वर चाळणी ठेवली. शेवग्याच्या शेंगा टाकल्याचं शूट केलं गेलं नाही, ते आता शिजल्यानंतर दाखवलं मी. आता कढईत तेल घातलं, मोहरी टाकते. मोहरी तडतडली की तीळ आणि मिरपूड घालते आहे आणि त्यात शेंगा आणि बटाटा घातला. मीठ घालते वरून आणि आता छान परतून बाउलमध्ये काढून घेते. नंतर त्याच कढईत पुन्हा तेल घातलं, मिरपूड तीळ घालून बीटसुद्धा परतून घेते आहे. हे सलाद खूपच छान लागतं, खूप टेस्टी लागतं. पौष्टिक आणि चवदार पण असं हे सलाद आहे. सलाद काढून ठेवला. त्याच कढईत परत तेल घातलं, मोहरी, हिंग घातला आणि कांदा परतून घेते. लसूण घालते. तिखट, मीठ, जिरेपूड, धनेपूड, पूर्ण मसाले आपल्याला जे हवेत ते घालून आपण शेवग्याची भाजी करून घेणार आहोत.
पातेल्यात शेवग्याच्या शेंगा आणि चाळणीवरती सलाद ठेवल्यामुळे गॅसची आणि वेळेची दोन्हीची बचत होते आणि कमी वेळेत स्वयंपाक होतो. थोडंसं पाणी घातलं. आता शेवग्याच्या शेंगा घालते आणि भाजीला थोडं पाणी घालून भाजीला एक उकळी येऊ देते आणि मीठ पण घालून घेते. छान भाजी झाली आहे. कोथिंबीर घालूया. छान झटपट होणारा हा स्वयंपाक आहे. सलाद, शेवग्याची भाजी आणि भाकर.